संविधानाचा जागर, कारण माझा भीम होता महासागर. भारताच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहे. त्या निमित्ताने प्रवीण मोरे आणि आरपीआय मध्ये आणि इतर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व टीमने जे कलापथक आहे, ऑर्केस्ट्रा आहे, संविधानाचा जागर या नावाचा ऑर्केस्ट्रा सुरू केलेला आहे. एखादं नाव घेतलं तर त्यांची टीम जी आहे त्या सर्वांनीच यामध्ये त्यांचं चांगलं सहकार्य आहे. आणि आज खास गोष्ट ही आहे की आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या साडीचा रंग आहे निळा. मंदाताई म्हात्रे यांच्यासोबत माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. निवडणुकीच्या वेळेला त्यांना तिकीट मिळावं म्हणून, त्यांनी निवडून यावं म्हणून जसा त्यांच्यासाठी मी प्रयत्न करत असतो, तसा गणेश नाईक यांच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत असतो. दोघे नेते भारतीय जनता पार्टीचे आहेत, तर वाद वगैरे असा विषय अजिबात नाही आहे. दोघे एका समाजाचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या उमेदवारांना निवडून द्यायला मला देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे त्यांच्या प्रचारासाठी मी जात असतो. ही लोकशाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आणि आपल्या देशाचं नाव आहे भारत. आणि आज अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की भारत पाटणकर हे जरी लेफ्टिस्ट असले तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर त्यांची प्रचंड श्रद्धा असणारे असे ते कार्यकर्ते आहेत. नामांतराचा लढा असेल, पुनर्वसनाच्या चळवळीचा लढा असेल, एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेलं जे कोयना धरण आहे त्या कोयना धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे मोर्चे आजही निघतात. एक तर सरकारने हा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे, एखादं धरण बांधायचं असेल, कारण बांधलं जातंय धरण, बांधलं जातंय धरण, पण अनेकांचं होतंय मरण.
त्यामुळं धरण जे बांधायचं आहे ते बांधायचं धरण हे कुणाचं मरण येण्यासाठी नाही, तर अनेक लोकांचं जीवन पुलकित करण्यासाठी धरणं बांधली जातात. अनेक गोष्ट खरी आहे की धरण ज्या जागेमध्ये बांधलं जातं त्या जागेतल्या जमिनीच्या शेतकऱ्यांना त्याचा फारसा फायदा होत नाही. पाणी अडवलं जातं, नदी अडवली जाते आणि ज्या गावांची जमीन त्यामध्ये जाते त्या गावातल्या लोकांना विशेष फायदा होत नाही. सगळं पाणी जातं खाली, कारण पाण्याचा प्रवाह खाली असतो, पाणी कधी उलट वाहत नाही आणि त्याचा कोणाला फायदा होतो कोणाला तोटा होतोय. नागनाथ अण्णा नायकवडी साहेबांच्या बरोबर माझे संबंध अत्यंत चांगले होते. पॅन्थरच्या कालखंडामध्ये अण्णा ज्या ज्या वेळेला मी सांगली कोल्हापूरमध्ये जात होतो त्या त्या वेळेला अण्णा मला भेटायचे. तसे अण्णा सुद्धा हे डाव्या विचारसरणीचे होते. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अत्यंत संघर्ष करणारे अशा पद्धतीचे नेते होते. क्रांतीवीर नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो लढा झाला, इंग्रज हे जर कदाचित हा लढा झाला नसता तर इंग्रज अजून दीडशे वर्षात राहिले असते. दीडशे वर्ष राहिले असते तर काय झालं असतं, संविधान कुणी लिहिलं तर सांगता येत नाही. पण तो संघर्ष फार मोठा होता. संघर्ष गावागावात लोक पेटून उठले. बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा स्वातंत्र्य लढ्याचे सेनानी होते. आणि बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की देशाच्या स्वातंत्र्याचा लढा जर यशस्वी होणं अत्यंत आवश्यक आहेच आहे, पण दलितांच्या मुक्तीचा लढा सुद्धा यशस्वी होणं अत्यंत आवश्यक आहे. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली जर देशाच्या स्वातंत्र्याचा लढा चालू आहे तर माझा लढा दलितांच्या मुक्तीसाठी सुरू आहे. जे वेशीच्या बाहेर राहिलेले लोक आहेत त्या लोकांना वेशीच्या आतमध्ये आणण्यासाठी माझा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर अत्यंत सक्सेस झालेले आहेत. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना साताऱ्याच्या शाळेमध्ये अशोक गायकवाडने आताच मोर्चा काढला होता, त्या शाळेचं स्मारक झालं पाहिजे अशी आपली मागणी आहे सगळ्यांची. ज्या शाळेमध्ये बाबासाहेब आंबेडकर बाहेर बसून शिकले, आतमध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले असते तर अजून अजून पुढे गेले असते, अजून तर पुढे गेले आहेतच ते. पण शाळेच्या बाहेर बसून शिकलेले बाबासाहेब आंबेडकर आणि त्या शाळेचं स्मारक होण्यासाठी रिपब्लिकन पक्ष प्रयत्न करतो आहे.
एक तर आपणाला ही जी चळवळ आहे, ही चळवळ अत्यंत गतिशीलपणे पुढे घेऊन जायची आहे. एकमेकावर टीका टिप्पणी न करता आंबेडकरी मुवमेंट जी आहे ती मुवमेंट अत्यंत व्यापक अशी मुवमेंट आहे. राजकीय गट आपल्या समाजामध्ये आहे, त्याला काही इलाज नाही आहे. आणि अलीकडे गट आमच्यामध्येच नाहीत असं नाही आहे, दुसऱ्या पक्षातल्या लोकांना विचारावं लागतंय की तुमचा गट कोणता आहे म्हणून. अनेक पक्षामध्ये गट पडत आहे आणि आमच्या समाजामध्ये मात्र गटांची संख्या फार मोठी आहे, कारण गट काढल्याशिवाय नेता होता येत नाही. आणि डायरेक्ट नेता व्हायचा असेल तर तो ऑल इंडियाचा नेता, छोटा मोठा नेता होऊन काय उपयोग आहे. म्हणजे गावात जरी पार्टी स्थापन झाली तर तो म्हणतो मी ऑल इंडियाचा अध्यक्ष आहे. तर ठीक आहे, तर हे सगळं आहे, पण आता त्याला काही इलाज नाही आहे. म्हणून आपण कुणावर टीका टिप्पणी न करता ज्या पक्षाचा मी अध्यक्ष आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तो पक्ष बाबासाहेबांचा पक्ष. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की माझा पक्ष, माझा आरपीआय हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सगळ्या जाती धर्माचा व्हावा आणि आपल्या पक्षामध्ये सर्वांनी यावं अशा पद्धतीची इच्छा बाबासाहेबांची होती. त्यांच्या काळामध्ये हे स्वप्न पूर्णपणे साकार होऊ शकलं नाही. बाबासाहेबांच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष स्थापन होऊ शकला नाही. आणि नंतर रिपब्लिकन पक्ष स्थापन झाला, तो वर्षभर एकत्र होता. नंतर जे गट पडले ते नंतर कधीच एकत्र आले नाही. नंतर आम्ही एकत्र आलो, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आम्ही एकत्र आलो. बाळासाहेब आंबेडकर, गवई साहेब, जोगेंद्र कवाडे, मी, आम्ही एकत्र आलो. आपला खोब्रागडे गट होता. पण आपले गट कधीच एकत्र राहू शकत नाही. एकत्र यावं अशी लोकांची इच्छा असते, पण लोकच रोज गट पाडत असतात. रोज खेड्यापाड्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये रोज गट तयार होतो. तशी माझ्या पक्षातून लोक जास्त जात नाही, गेले तर त्यांना कोणी घेत नाही आणि घेतलं तर पुन्हा ते परत आमच्याकडे येतात. तर ठीक आहे, तर हे जरी सगळं चाललेलं असतं, कुणाला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे. पण ठीक आहे, संविधानाचा जागर जो आहे हा कार्यक्रम अत्यंत चांगला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये बाळासाहेब बनसोडे, चंद्रमणी जाधव, प्रतीक वाघ, अविरत अशोक गायकवाड या लोकांनी हा कार्यक्रम अत्यंत चांगला बसवलेला आहे. भारत पाटणकरांचा सत्कार घ्यायचा होता जिथे, पण ते त्यांची तब्येत ठीक नाही आहे. पण माझी तब्येत अजिबात कधी बिघडत नाही आहे.
मी कुठलाही कार्यक्रम दिला की मी त्या ठिकाणी जाऊन पोहोचतोच, मी आजारी नसतोही. आणि भारत यांचं नाव जर आपण सुचवलं तर त्यांनी येणं अत्यंत आवश्यक होतं. पण अचानक माणसं आजारी पडत असतात. आपलं काय नाव?
सुनील नाईक.
हा, सुनील
सुनील नाईक. सुनील नाईक. सुनील नाईक.
हा सुनील नाईक हे त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. भारत पाटणकरांसोबत माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. सध्या मी बीजेपी सोबत असल्यामुळे थोडे संबंध चांगले तेवढे नाही आहेत, परंतु जरी बीजेपी बीजेपी सोबत असलो तरीही अनेक लोकांचे विचार वेगवेगळे असतात ही. पण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली संविधानाचा जागर, संविधानाला मजबूत करण्याची भूमिका ही सातत्यानं सुरू आहे. कुणी किती टीका जरी केली असेल तर या देशाचं संविधान कोणी बदलू शकत नाही. या संविधानाला कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर कोणाच्या बापाचा बाप जरी आला तर ते संविधान कोणी बदलू शकत नाही. आणि वेळ आली तर मी देईन माझी जान, वेळ आली तर मी देईन माझी जान, पण मी बदलू देणार नाही माझ्या बाबांचं संविधान. तर संविधान काय कोणी बदलू शकत नाही आहे. ठीक आहे, विचार वेगळे असतीलही. बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये सगळ्यांना वैचारिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. एकाच विचाराचे लोक देशामध्ये नसतात. आपल्या देशामध्ये सतरा पगड जाती आहेत, अनेक धर्माचे लोक आहेत, अनेक भाषेचे लोक आहेत. आम्ही मराठी आहोत, तुम्ही मराठी आहात, उद्धवजी मराठी आहेत, राज ठाकरे मराठी आहेत, देवेंद्र फडणवीस मराठी आहेत, मंदाताई मराठी आहेत, मी मराठी आहे. आम्ही सगळे मराठीच आहोत. पण मराठी तर आपण आहोतच आहोत. पण मराठीच्या नावाखाली मला असं वाटतं की समाजामध्ये फूट पडू नये, भाषेच्या नावावर समाजामध्ये फूट पडू नये आणि मराठी सगळ्यांना बोलता आलंच पाहिजे. महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्यांना मराठी बोलता आलंच पाहिजे, पण एखाद्याला येत नसेल तर दादागिरी नको, एवढीच आमची भूमिका आहे. त्यामुळं मराठीच्या मुद्द्यावर आपण देशाला बदनाम करू नये, मराठीच्या मुद्द्यावर बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करू नये अशी आमची भूमिका आहे. आणि संविधानाचा अपमान होत असेल तर आम्ही ते अजिबात सहन करणार नाही, हे सुद्धा आमचं सांगणं सगळ्यांना आहे. आणि त्यामुळं आज या ठिकाणी अनेक मान्यवर इथं आलेले आहेत. मी काय सगळ्यांची नाव घेत नाही, कारण एकाचं नाव घेतलं की अनेकांची नावं राहतात आणि मला नंतर फोन करतात की माझं नाव घेतलं नाही म्हणून. सगळ्या लोकांना माहितीच आपल्याला, सगळेजण इथं बसलेलेच आहेत वरती. त्यामुळं सगळे नेते या ठिकाणी बसलेले आहेत आणि कार्यक्रम आज अत्यंत चांगला झालेला आहे. आपले चंद्रकांत जगताप हे सुद्धा.